आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना लग्नानंतर सुरुवातीच्या कालखंडात सुरक्षित निवारा देणारे राज्यातील पहिले मोफत सेफ हाऊस महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे सातारा जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे. गेली अनेक वर्ष महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाहांना पाठबळ देत आहे. घरातल्या लोकांनी टोकाची भूमिका घेतल्यामुळे अनेक जोडप्यांना सुरुवातीच्या कालखंडात त्यांच्या गावी लगेच जाता येत नाही. तसेच कुटुंबीय आणि समाजाकडून मारहाणीचा तसेच जीवाचा देखील धोका उद्भवू शकतो. अशा परिस्थितीत त्या जोडप्याला सुरक्षित निवारा देणाऱ्या केंद्राची गरज असते. पंजाब हरियाणामध्ये राज्य सरकारच्या मदतीने अशी सेफ हाऊस चालवली जातात. याच स्वरूपाचे महाराष्ट्रातील पहिले सेफ हाऊस सातारा जिल्ह्यात सुरू करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत डॉक्टर हमीद दाभोळकर आणि शंकर कनसे यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जानेवारी महिन्यात राज्य सरकारच्या गृह विभागाने आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाह केलेल्या जोडप्यांना संरक्षण देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक समिती स्थापन करावी असे आदेश दिले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या या समितीमार्फत त्यांच्याकडे मदत मागणाऱ्या जोडप्यांना सुरक्षा पुरवण्यात यावी असे त्यात म्हटले आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यात अशा जोडप्यांना सुरक्षा निवारा केंद्र उपलब्ध करून द्यावे असेही त्यात बंधनकारक आहे. जात ही एक कुठलाही वैधानिक आधार नसलेली अंधश्रद्धा आहे. या डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या भूमिकेला अनुसरून हे केंद्र सुरू करण्यात आले आहे. आंतरजातीय आंतरधर्मीय लग्न केलेल्या जोडप्यांना मदत मिळावी म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत एक आधार गटही सुरू करण्यात आला आहे असे डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी सांगितले आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते शंकर कनसे यांच्या जागेत त्यांनी स्वतःहून खर्च करून हा सुरक्षा निवारा बांधला आहे आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि स्नेह आधार या संस्थेमार्फत उपक्रम चालवला जाणार आहे. आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाह सहाय्यता केंद्राची मदत हवी असल्यास महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत एक मोफत हेल्पलाईनही उपलब्ध आहे असे डॉक्टर दाभोळकर यांनी स्पष्ट केले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.